भगवान श्री जिव्हेश्वर विजय ग्रंथ अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. ओम नमो सद्गुरु तुची जाण, काय एक न करसीच धनी दान, अज्ञानास ज्ञान देऊन मुक्या हाती वेद पडविसी, ज्ञानाविषयी चतुर असती, किती एक चरण असुनी पांगुळे होती, हात असुनी थोटे मिरविती, जगभय रीती ऐसे असे की, अशा संकटांपासून काढिता तुची एक जाण, तुझ वाचून नाही कोण, पृथ्वी सर्व धुंडिता. आणि धैर्याचा आगरू, ज्ञानाचा तो मेद मेरू, प्रेमाचा जान आगरू, आनिक ऐसे थोर दिसेना. शांती घर केवळ, बुद्धी गणबळ, आणि सिद्धीचे जान कल्लोळ, तुची दया सिंधू की. मज अज्ञानास पुढे करुण ग्रंथरचसी तुची जाण, ह्या वेगळे विधान तुझे तू जाणसी. आता पुढे चालवी ग्रंथरचना, मागील वचन नवमोध्यायी जाना. चात आणि करंजापर्यंत रचना झाली असे जाणीजे. आता रजोगुण तमोगुण सत्वगुण सप्रेम जाण, हे बैल्याहून तिन्ही गुण उभे ठाकले जिव्हेश्वरा पुढे की. तीन गुण साक्षात आपणच बैल्या होऊन बांधून घेत, पाषाण खुंटे होऊन तेथ अटकून घेतले. रजोगुण आणि तमोगुण हे खालचे पाय जाण, आणि शुद्ध तत्वगुण आडवा बैसला तयावरी. बुद्धीचे दोर बळकट त्या तीन गुणास बांधिले नीट, न करीती बोभाट उगीच बैसले निवांतकी. बुद्धी दोर बळे तीन गुणाचे काही न चले, उगीच स्वस्थ बैसले तिघे जण एकदा. तव ब्रह्मा विष्णू शंकर मग हे सकळ गुण निर्धार, म्हणती ऐसा श्रेष्ठत्व चालविनार, हे पृथ्वी दुंडिता मिळेना. सर्व देवास याने काम करावया कारणे, हातोहाती त्याने लावूनी ते धवा. तव पार्वतीचे अंतरी हर्ष झाला भारी, म्हणे माझ्या मुलाची थोरी ही पृथ्वी धुंडिता दिसेना. ऐसी हर्षभरित होनी अलिंगन दिधिले प्रीतीने, आपले मांडीवर जाण घेऊन बैसली आनंदे. आणि ब्रह्मा विष्णू दोघे जण बोलती पार्वती लागून, भलाच भुकेला निर्माण काम घेतो सकळा जवळी. बाई तुझे भ्रतारासी वेळ सापडली कैसी, ऐसा निर्माण सूर्यवंशी करून ठेविला आम्हाकरिता. तेहतीस कोटी देवासहित काम लाविले निश्चित. ऐसा लाडका पृथ्वीत कोणी दिसेना जाणीजे. तव आदिमाया सुंदरी प्रीतीने बोले झडकरी, आता काय पाहिजे सांगत्वरी मज कारणे एकदा. तव आदिमायेस बोले साळी, आता मागाची सर्व तयारी झाली. प्रेमाचे दांडे आगळी झाली बैली पुढे की. साची आणि कुंची जाण तेहतीस कोटी रेष पूर्ण, हे झाले अक्षयी जाण तया सूर्यवंशा घरी. आता सर्व झाले हत्यार, काही न्यून नाही प्रकार. हत्याराचा सारासार सर्व झाला असे की. आता रंग पाहिजे सूत रेशमा, आठ प्रकारची प्रतिमा निराळे अनुक्रमे आम्हा करुणी द्यावी आता. मग श्री शंकर करुणी विचार, अष्टधातू केले तयार. अष्टधातूचे आठ प्रकार रंग केला तयाचा. काळा आणि पिवळा, लाल आणि सावळा, अस्मानी करी झळझळा, हिरवा दिसे शोभिवंत, प्याज आणि पांढरा, ऐसा अष्टधातूचा रंग बरा. तया करुणी एकसार केले स्वकुळा स्वाधीन. ऐसा सर्व जिन्नस तयार करुण दिदले शंकरा पुत्रा कारण. आता वस्त्र निर्माण सत्वर करील ऐसे जाणीजे. तव मूळ माया सरकी झाली, मूळ बीज तीच भली, तीच सरकी पेरिली, त्यापासून झाला कापूस. मग त्या कापसास काढिले, शेवटी बीजच उरले. मग त्या बीजाने बीज वाढले, एकाचे झाले अनेक. त्याचे सूत करुण अनेक प्रकारे रंगून नाना प्रकारची वस्त्रे जाण करीत जावे स्वकुळे. मग विष्णू बोले जिव्हेश्वरासी, आता माग कोठे लाविसी, स्थान आम्हासी सांग पाहून की. तव पार्वती बोले उत्तर, कैलासी मागे चार लावावे निर्धार माझे मनी आहे की. मग सर्व सरंजाम घेऊन गेला कैलासा कारण. पार्वती सहित शंकर जाण अति आनंद कैलासा. त्या कैलासा माझारी श्री शंकर बोले परोपरी, कोणते स्थान तुझे अंतरी गोड लागते सांग मज. मग पार्वती बोले उत्तर, सारी पाटाचे ठिकाण साजिरे, तया स्थानी तू माग कर ऐसे बोले जीवेश्वरासी. तव अवश्य म्हणून जीवेश्वराने मागास आरंभ केला त्याने. सुमुहूर्त दाविले सांबाने तया स्वकुळाशी की. माग खोदा वयासी सुमुहूर्त ऐका मानसी, एकाग्र चित्त निश्चयसी श्रवण करा भाविक हो. मुख्य सोमवार सप्रमाण ते दिवशी असावा प्रदोष पूर्ण, आणि प्रदोष सोमवार गाठून मुहूर्त करावा मागासी. ते दिवशी करता मुहूर्त पुरती अंतरीचे अर्थ, जी इच्छा असेल मनात तीच पूर्ण होईल.
जरी न सापडेल मुहूर्त जाण तरी सोमवारी जाण स्नान करुणी पूर्ण मग खुंटे रोवावे. पारशा अंगी माग करता तया जय नये तत्वता. रात्रंदिवस जरी झाली विनता तरी यश तया नये की. प्रथम करुणी स्नान त्या जागेस काढावे सारवून त्यास लागते गाईचे शेण हा निर्धार प्रेमेची. मग सारवण झाली या परेसी रांगोळ घालावे त्या जाग्यासी. रांगोळीची खून कैसी तेची तुम्हा सांगेन. प्रथम बैठकीचा आकार मग ढोलज्याची खूण साचार. मागाचे गारीचा विचार स्पष्ट तुम्हा दाखवीन. आता रांगोळी ही सांगितलेली जैसी त्यात न चुकावे नेमासी. जो कोणी चुकेल त्यासी कदापि जय तया येईना. ऐसा मुहूर्त दाखवून मग केला माग जिव्हेश्वराने ढोलजे प्रथम रोवून मग परदेशी खुंटा रोविला जाणीजे. तो बेळक्या रोविला बाजूशी त्यावर ठेविले आड सरसी. मग दोर लावून परदेशी खुंट्याशी सूत्र आणिले एक जागी. मग परदेशी खुंट्यांची दोरी घेऊन ढोलज्याची ठून घालून उंच सकला पाणी घालून पाहिले तया ठुनामध्ये की. तव दोरी लाविली ठुनेसी कमी जास्ती पाहिले परदेशी खुंट्यासी उंच सकल ठुनेसी एकाग्र मने पाहिले. मग आडसरावर दोरी गहूभर उंच धरी ठुनेपासून निर्धार आडसर सव्वा हात ठेवावा. तया ठुनाच्या मध्यभागी मागाची गार करावी वेगी खोलीत सव्वा हात वेगी दोहीचा एक बेतकी. वईपासून कपाळ काठी जाण दीड हात ठेवावी नेम तयासी चक्र लावून दोऱ्या सोडाव्या वरिकी. ते चक्र अडकवून बैसवी मग त्यासी हत्याचा दोर बांधावा त्यासी इकडे पेंड देऊन हत्यासी सात ठेवावी नखावरी. सात पाहण्याची आटणी जाण मोठी बोटाप्रमाणे त्यावरी बोट ठेवून हत्या असू द्यावी की. मग त्या हत्यात फणी बसवणी वैस पेंड लावणी वरी चार खाली चार कोणी दोऱ्या गुंतवाव्या चक्राच्या. मग खाली लावून पावसऱ्या पेंड्यात गुंतवणी साऱ्या त्या दोन्हींचा सुमार समतोल राखावा. आणि ज्यास नक्षी करण्याचे काम त्यास सहा पावसराचा नेम त्यासी जुळ म्हणती उत्तम ऐसा सिद्धांत तयाचा. मग पाजणी करून आयताळे द्यावे टाळून त्यास मागावर घालून पेंडे लाविले ते जासी. मग जुंपणे लावणी त्यासी आणि दोर लाविले निश्चयसी तनावा करुणी मागासी सुरू केला विनावया. पितांबराची विणकरी मग विनू लागला आदरी. तव श्री शंकर आणि पार्वती सुंदरी पाहुणी चकित जाहले. गोमी काठी किनारा आणि रंगीत तांबडा साजिरा सफेद गोमी काठ किनारा दिसू लागला अति सुंदर तेजस्वी. प्रथम पीतांबर काढून दोन्हीकडे पदर जाण जरी बंद शोभायमान अति सुंदर शोभली. आता त्या जराचे करावे कथन.
तरी ग्रंथ वाढेल जाण. ऐसा मनी विचार करून पुढील कथा वर्णितसे. असो पितांबर केला तयार, मग घडी घातली सुंदर आणि शंकर पार्वतीसी नमस्कार केला पुढे ठेवणी. तव त्रिनेत्र म्हणे जीवेश्वरासी, प्रथम हे द्यावे आदिमायेसी, मग दुसरा देईन गिरजेसी, सांगतो तुझला निश्चय. तव उमा म्हणे ऐक पुत्रा तू भला, मी वचन सांगते तुझला, चित्त द्यावे माझे बोला एकाग्र मन करुणी. पितांबर जवळ घेऊन चल जाऊ दोघे जण, आदिमायेचे दर्शन घेऊ प्रथमची. तव शिव झाला बोलता, मीही संगे येईन आता, जगन्मातेचे दर्शन घेता सुख होईल मजसी. मग निघाले तिघे जण आदिमायेचे दर्शना कारण, ब्रह्मा विष्णू महेश तीन निर्माण केली क्षणार्धे. ऐसी जी आदिमाया सुंदरी, तिघे आले सामोरी, जवळील पितांबर जरतारी ठेवून केला नमस्कार. मग आदिमायेने घेतला तो पितांबर, दैदिप्यमान एकसर, उकलोन पाहिले सत्वर अति तेजस्वी देखिला. जैसे माणिकरत्न पिळोन रंग काढिला सुधा गण, त्या रंगी रंगोन केला म्हणून ऐसा तेजस्वी देखिला. जैसी का आकाशातून चपळा लवे ते जायमान, तैसा पितांबर पाहून चकित झाली आदिमाया. मग मायेने पितांबर घेऊन त्यासी सौभाग्य कुंकुम लावूनी आदिमायेने विचार करून मनी पार्वतीसी बोलाविले. मग आदिमाया आपले हाती पार्वतीस झाली नेसविती, तव गिरिजा झाली बोलती त्या आदिमाया कारणे. आपण आधी अंगीकार करा, मग मी नेसीन दुसरा. तव माया बोले प्रति उत्तरा, माझे वचन ऐकबरे. तुझे लेकुराने विनून काढिले वस्त्र जाण, म्हणून करी परिधान माझे निवेदन असे की. तव पार्वती बोले उत्तर, माझे असे आहे अंतर, या जीवेश्वराच्या लग्नात साचार वस्त्र नेसेन आनंदे. कोणत्याही वैभवा वाचून मी वस्त्र नेसणार नाही जाण, ऐसे माझे अंतःकरण सांगतसे जाणपा. ऐसे पार्वती बोलता, तव आदिमायेने ब्रह्मदेवास तत्वता बोलावून सांगे वार्ता त्या चतुर्मुखा कारणे. एक सुंदर स्त्री अति सुकुमार सत्वर करावी तयार, या वेळेस कारणासे थोर म्हणून करी स्त्री उत्पन्न. या पार्वतीचे पुत्रास देऊन लग्न करू सावकाश, हीच माझे मनी आस आहे की ब्रह्मदेवा. तव ब्रह्मदेवाने ऐकता तात्काळी निर्मिली जैसी पुतळी, तिचे स्वरूप पाहून तेवेळी चंद्रसूर्य झाले लज्जित. आकर्ण नेत्री विशाळ, तिचे स्वरूप दिसे तेजाळ, हास्यवदन निर्मळ सौभाग्यगुण सर्वही. त्या स्त्रीच्या अंगाचा सुवास एक योजन आसपास, भ्रमर गुंजारव रुंजी करी त्या सुतेस कमळ श्वास म्हणूनी. ओठ जैसे पिवळे, वदन शशांक सोवळे, पायाचे आकृती तळवे ध्यानी न पुरे पाहता. धन्य ऐसे रत्न त्वरेने निर्माण केले ब्रह्मदेवाने, न्यून नसुनी पूर्णपणे पडली बाहेर तत्वता. तव पार्वतीने पाहता हर्ष वाटले चित्ता, ब्रह्ममंडळीने बोले माता लग्न आता करावे की. तव ब्रह्मदेवाची स्त्री सावित्री जाण, मग काय बोलती झाली वचन, हिच्याहून विशेष कन्यारत्न माझे जवळ आहे की मज कर्मेना ते वेळी घरी निर्माण केली आहे असे सुंदरी. ती अतिसुंदर कुमारी मजजवळी असे आनंदे. ती माझी कन्या जाणून ती देई पार्वतीचे पुत्रा लागून आम्ही दोघी विहिनी पूर्ण हे उत्तम ऐसे वाटते. प्रथम करावयाचे लग्न, मग ब्रह्मदेवाची इच्छा होईल पूर्ण. माझे मणीचा हेतू जाण पूर्ण करा सर्वही. ऐसे बोलून तात्काळ गेली मंदिरी, आपण बरोबर घेतली सुंदरी. आणूनी शंकरासमोरी मग नमस्कारेला आदिमाया. ती कन्या पाहता झडकरी सर्व हर्षित झाले अंतरी. परी इची सरी येईना. ब्रह्मदेव अंकी घेऊन बैसला होता, म्हणून अंकिनी नाव तत्वता निश्चय करून सर्वथा अंकिनी ऐसे म्हणती. या कन्येहून रूप सुंदर दशगुणी आहे प्रियकर, म्हणून बोलती साचार दश अंकिनी म्हणूनी. तव विष्णू बोले उत्तर, माझे ऐका वचन सार, त्या दोन्ही मुलींचे लग्न साचार एका तिथीस लावावे. ब्रह्मदेवाने जीवेश्वरा करिता तयार केली कांता, या सावित्रीचे वचन मोडिता हेही अनुचित वाटते. या दोन्ही कन्यासी देऊन लग्न करा जीवेश्वरासी. मग मुहूर्त पाहण्यासी सांगितले ब्रह्मदेवा कारणे. हे वचन कथुनी शंकरासी तव लक्ष्मी आणि पार्वतीसी अति आनंद वाटला मानसी सत्यकी विचारे. असे आदिमाया सहित हर्ष झाला हे अंतःकरणात. इकडे ब्रह्मदेवाने सुमुहूर्त निवडून काढिले ऐकाते. माघ शुद्ध द्वादशी तिथी नेमिली खाशी, कोणत्याही गंडांतरासी ठाव नाही निर्धारे. मग सत्यलोकी ब्रह्माचे द्वारी मंडप दिदला गजरी, सर्वांचे घरी आनंद भारी उत्सव होतो म्हणूनी. तव ब्रह्मपुरी सर्व गाव सडा समार्जन करुणी सर्व हळदी कुंकुवाच्या सर्वमेव रांगोळ्या घातल्या. मंडपाशी छद लावून चौकसा दिला शोभायमान, रत्न खचित खांबगण त्या मंडपाशी उभविले. आश्रम चांदणी सारिका मंडप उभारीला देखा, सुवर्णमय मंडप सुरेखा चतुष्कोनी शोभती. सर्व काचबंदी अंगण खिडक्याभोवती विराजमान, जागोजागी बैठका पूर्ण अतिसुंदर दिसती. रंगीत काचबंदी अंगण लोक चालता भय पावती जाण, म्हणती सर्व पाणी भरून मंडपात ठेविले. त्या मंडपात चालता वस्त्रे सावरुणी धरती हात, एकमेकासी पुसती तत्वता हे पाणी खोल असे. ऐसे ऐकून हसती सर्वजन, एक एक म्हणती पाहून काय मंडप विचित्र जाण निर्माण केला ब्रह्मदेवे. असो अंकिनी आणि दश अंकिनीस हळद लावून दोघीस, इकडे कैलासी जिव्हेश्वरास हळद लाविली जाणीजे. आणि पार्वतीस आनंदभारी विष्णू सहित लक्ष्मी घरी मान देऊनी सत्वरी कैलासी आणिले आनंदे. तेहतीस कोटी देवा सहित वराडी बोलाविले समस्त, सन्मान देऊन जेथील तेथ कैलासा आणिले आदरे. वाजंत्री नानापरी वाजती, घन सुस्वर आवाज निघती, उल्हाट यंत्र सुटती, शब्द न समजती एकमेका. गंधर्व करीती गायन, सप्तस्वर आळविती जाण, घरोघरी आनंदपूर्ण महोत्सव होतसे. सर्व वराडी मिळून चालले वरासहित जाण, ब्रह्मपुरीस जाऊन राहिले असे उपवनी. नगरात निरोप पाठविला, तव ब्रह्मदेवासी आनंद झाला. सर्व मंडळी सहित निघाला सीमंत पूजना कारणे. इंद्रादिदेव घेऊन यमही निघाला जाण, नगराबाहेर येऊन सीमंत पूजन केले. तव सर्व पाहती वराकडे, आश्चर्य करीती वाडे कोडे, म्हणती असा वर निवाडे पाहिला नाही आम्ही की. ही ब्रह्मदेवाची हाताची घडलेली मूर्ती नव्हे साची, अवचित दिसे प्रतिंसाची, ऐसे वाटते सकळासी. बरे असो ब्रह्मदेव, सकळासी देऊनी मान्य भाव, अवघ्यास देऊन श्रीफळ विनंती करी सकळासी. आता तुम्ही सकळ जन चला जाणे आहेत वैश्यत कारणे, ऐसे सर्वांस सांगून उठविली सकळ मंडळी. तव वाजंत्र्याची घाई एकच लागली पाही, घन सुस्वर सनई वाजू लागले एकसरी. वाजता वाजता सर्वांसी घेऊन आले जानो शाशी. मग ब्रह्मदेव बोले सर्वांसी, आता लग्न घडी जवळ आली, आता चला या वरास घेऊन, म्हणता सिद्ध झाले सर्वजण. त्यावेळी अवश्य जाण वरास बैसावया अश्व आणिला. तव श्यामवर्ण श्यामकर्ण जाण, तव ब्रह्मदेवाने निर्मुण तात्काळ उभा केला आणून त्या अश्व सर्वजण पाहती. तो श्यामकर्ण सुघड, त्याचे तेज फाकले चहूकडे, शिकवल्या परिसती सुघड ऐसा चतुर अश्वतो. ऐशा अश्वावरी वरास बैसविले सत्वरी, मग वाजत चालिले भडीमारी त्या मंडपा कारणे. घन सुस्वर वाद्ये वाजती, नाना प्रकारे आवाज होती, यंत्र नळे असंख्यात सुटती, गणती नाही तयासी. चंद्र ज्योती चंद्राकार, तेज दिसे अति सुंदर, जैसे पौर्णिमेचे मनोहर शुभ्र ऐसे तेज दिसते से. ऐसे अति आनंदाने आले ब्रह्मदेवाचे मंडपा कारणे. तेथे जागोजागी आसने दिधले तेव्हा बैसावया. मग आपले आसनी बैसले सर्व जाऊनी, तांबूल तबक आणोनी प्रत्येक आसना पुढे ठेविले. मग त्या जिव्हेश्वर नवऱ्यासी मौजी बंधन करुणी त्यासी विधियुक्त गायत्री मंत्र सांगून त्वरेसी यज्ञोपवीत गळा घातले. तव आडवा धरिला अंतरपाठ, मग त्या वरास उभा केला सुभट. ब्रह्मदेवाने वस्त्र चोखट पुढे आणून ठेविले. मग वस्त्र नवऱ्यास चढविले. पाच मंगलाष्टक नारद बोले, ओम पुण्याह म्हणून अक्षदा टाकिल्या सकळ देव मिळोनी. तव ब्रह्मदेव प्रेमे करुण बोले न स्वमुखे जाण, लागले माझे कन्येचे लग्न झाले म्हणून गरजे. विष्णू आणि त्रिनेत्रास फार अति आनंद झाला निर्भर. तव आदिमाया उत्तर काय बोलती झाली ते धवा. पुन्हा दोघासी अहर्निशी आनंद वाटतो मनासी, असे जान पदोपदिशी अति आनंद होईल. ऐसे बोले आदिमाया तव पार्वती लागे पाया. तव ब्रह्मदेवाची स्त्री सावित्री ओण्या नमस्कार करीती झाली. मग दोघी जणी जोडून या कर उभ्या राहिल्या समोर. तव योगमाया साचार आशीर्वाद देती झाली ते धवा. पार्वतीस म्हणे आदिमाया, तुझ सुत होईल गे जगत्रया, धन्य धन्य म्हणतील तया ऐसा होईल जाणीजे. त्याचे नाव ठेवावे गणपती, हे तुझ सांगतो निश्चिती. सर्व देवाचे आदिअंती पूजा होत जाईल. आता या सावित्रीस जाण अतिहर्ष वाटे मनापासून. पार्वतीसारखी विहीन मज मिळो जन्मोजन्मी की. हे आदिमायेने जाणून अंतरी आशीर्वाद देती झाली शब्दोत्तरी. तुझ एक कन्या होईल निर्धारी, जगत्रयी धन्य म्हणती जया. तिचे नाव सरस्वती तुम्ही ठेवावे निश्चिती. तिसी नेमिला असे गणपती हा निर्धार जाणीजे. ऐसा त्या दोघीस आशीर्वाद देऊनी जवळ बैसला घेऊनी आनंद न समाये त्रिभुवनी ऐसी हर्षे अंतरी. इकडे आनंदाने लागले लग्न लज्जा होम सारून नवऱ्या नवरीस जाण प्रदक्षिणा करविल्या. बैसविले तिघांसी बोहलावरी. तव नारद बोले शब्दोरी, माझी गोष्ट ऐकाबरी. तयावर स्वकुळासी म्हणतसे, मी तुमचा लागतो कोण, या अंतरात ओळखावी खून. म्हणून नवरीचे नाव जाण माझे समक्ष घ्यावे की. नवरीचे नाव न घेता तुझ शिक्षा करीन आता. या सर्वा देखता बांधून टाकीन मंडपासी. माझा राग मोठा कठीण सर्व जाणती देवगण. म्हणून माझे भये करुण तू पाया पडशी नवरीच्या. तव जिव्हेश्वर बोले नारदासी, तुम्ही बैसावे या बोहल्याशी. मग नाव घेईल निश्चयसी ऐसे माझे अंतरी वाटते. ऐसा विनोद ऐकून गदगदा हसती सकळ जन. म्हणती नारदास मेहुना जान अतिसुंदर मिळाला. तव श्री शेषशाही बोलत, ऐका सूर्यवंशाची मात, नारदासी एक वस्त्र विख्यात द्यावे ऐसे मज वाटते. ऐसे उत्तर ऐकता अतिउत्तम सोळे तत्वता देवनी चरणी ठेविले मस्तक तया नारदाचे की. पुढे कथा सुरस अमृताहुनी विशेष श्रवण करा सावकाश हे साळी महात्म्य पुराण. अत्री ऋषीकृत जाण सप्तम स्कंदातील सार पूर्ण निवेदिले असे. हे ऐकता अति उत्तम ब्रह्महत्यादी दोष होती भस्म. इति श्री जिव्हेश्वर साळी महात्म्य पुराण श्रवण करिता दोष जाण जळती मुळापासून. दशमोऽध्यायः. श्रीशंकरार्पणमस्तु. इति श्री भगवान जिव्हेश्वर विजय ग्रंथस्य दशमोऽध्यायः समाप्त.